मंत्री आशिष शेलारांकडून मनसेच्या आंदोलनाची पहलगाम हल्ल्याशी तुलना, तर पहलगाममधील दहशतवादी तुमचे कोण आणि कसे पळून गेले, पेडणेकरांचा संतप्त सवाल, तर नांदगावकरांनीही सुनावलं. त्रिभाषा सूत्राबद्दल बोलताना शिवसेना आमदार संजय गायकवाडांची पुन्हा जीभ घसरली, संभाजीराजेंबाबत काढले अवमानकारक उद्गार. एकनाथ शिंदेंनी आज नाश्त्यात फाफडा आणि ढोकळा खाल्ला, जय गुजरातच्या विधानावरून राऊतांकडून खोचक टीका, शिंदेंनी कांदे पोहे आणि बटाटे वडे खाणं सोडल्याचाही टोला. शिंदेंची दाढी ही अफजल खान आणि शाहिस्ते खानाची असल्याचा संजय राऊतांचा पलटवार, पुष्पा चित्रपटाच्या डायलॉगवरून टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंवर शिंदेंनी केली होती टीका. ठाकरेंच्या शिवसेनेत उरलेले आमदार आणि खासदार आपल्या संपर्कात, गिरीश महाजनांचा मोठा दावा, विश्वास नसेल तर थोड्याच दिवसात चित्र दिसेल, महाजनांचं वक्तव्य. मी भोजपुरी बोलतो, हल्ला करून दाखवा, भाजपचे माजी खासदार आणि अभिनेते दिनेश लाल यादव उर्फ निरहुआंचं आव्हान, भाषेच्या मुद्द्यावरून कुणालाही जबरदस्ती करू नये, निरहुआंचा सल्ला. ठाकरे बंधूंच्या एकीचं तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम.के. स्टालिन यांच्याकडून स्वागत, भाषिक अधिकारांसाठीचा लढा आता राज्यांच्या सीमा ओलांडून महाराष्ट्रात वेगानं पसरत असल्याचं नमूद. नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर कायम, गंगापूर धरणातून 4656 क्युसेकनं विसर्ग, तर भंडाऱ्यातील गोसेखुर्द धरणाचे 12 गेट उघडले, धुळ्यातही जामखेली प्रकल्प भरला. अमरावतीच्या मेळघाटात 10 दिवसांच्या बाळाला दिलं 39 चटके, पोटफुगी झाल्यानं वृद्ध महिलेची अघोरी उपचार, गुन्हा दाखल. pandharpur आत आषाढी एकादशीचा उत्साह, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची सपत्नीक शासकीय महापूजा संपन्न, दर्शनासाठी वारकऱ्यांची रीघ. pandharpur आत चंद्रभागेच्या तीरी वारकऱ्यांची मोठी गर्दी, चंद्रभागेच्या वाळवंटी तीरी लोटला भक्तांचा जनसागर, स्नानासाठी वारकऱ्यांची रीघ. अमरनाथ यात्रेसाठी भाविकांची अलोट गर्दी, कालपर्यंत 30,000हून अधिक भाविकांनी घेतलं दर्शन, सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्त तैनात.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा 12 देशांवर पुन्हा टॅरिफ बॉम्ब. ट्रेड संदर्भातील पत्रकांवर केली स्वाक्षरी. डेडलाईन संपण्यापूर्वीच संबंधित देशांना पत्र पाठवणार असल्याची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.